या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
शीख धर्माचे संस्थापक या नात्याने गुरु नानक यांनी केलेले कार्य महान आहे. शीख धर्म हा अकाल पुरख भक्ती करण्याचा उपदेश करणारा थोर असा धर्म आहे. गुरु नानकजी यांनी धर्मस्थापना करण्यापूर्वीच्या काळात भारतात ब्राह्मण, काजी तसेच जोगीराज यांची समाजावर वर्चस्व होते. भारतात या समूहास हिंदू आणि मुस्लिम हे प्रमुख धर्म होते. त्यांच्या धार्मिक संस्कृतीत रूढी परंपरा भिन्न होत्या. म्हणूनच शीख धर्माची स्थापना करणारे गुरु नानक यांची बारा नोव्हेंबर रोजी जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त सिन्नरकरांचा आवाज SCN news परिवाराच्या वतीने विनम्र अभिवादन.
ना कोणी हिंदू ना कोणी मुसलमान, सगळी मानवजात एक समान अशा प्रकारची शिकवण देणारे गुरु नानक यांचा चार नोव्हेंबर चौदाशे सदुसष्टमध्ये तलवंडी जिल्ह्यातील लाहोर शेखपुरा येथे जन्म झाला. हल्ली हा प्रांत पाकिस्तानात समाविष्ट आहे. गुरु नानक वयाच्या सातव्या वर्षी गोपाळ पंडित या विद्वान गृहस्थाकडे हिंदी शिकण्याकरिता होते, तर वयाच्या तेराव्या वर्षी मौलवी कुतुबुद्दीन यांच्याकडे फारसीचे ज्ञान घेण्यासाठी होते. अल्पवयातच गुरु नानक यांनी दोन्ही भाषा आत्मसात केल्या. हिंदूंचा ईश्वर, मुस्लिमांचा अल्लाह तसेच अन्य सर्व धर्मातील पूजनीय अशी दैवते ही जगात सर्वज्ञ असून सर्व मानव समूह हा एकच असल्याचे प्रतिपादन ते करत. परस्परात वैर बाळगू नका, प्रेमाने व बंधुभावाने राहा, अंधश्रद्धा गैररूढीपासून दूर राहा असे त्यांनी सांगितले. प्रत्येक धर्मानुसार प्रत्येकाने केलेले सदाचारण आणि धर्मातील तत्वांचे केलेले पालन हीच परमात्म्याच्या आणि या जगातील सर्वश्रेष्ठ अशा त्या नियत्या शक्तींच्या प्राप्तीसाठी केलेली खरी प्रार्थना असल्याची शिकवण देणाऱ्या गुरु नानक यांच्या जयंतीनिमित्त सिन्नरकरांचा आवाज एस एन न्यूजच्या वतीने लाख लाख वंदना. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.